लाडका काँन्टॅ्रक्टर योजना हद्दपार करण्यासाठी मैदानात ए वाय.पाटील. राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघात विकास कामांचा डांगोरा पिटत आहेत, मात्र दर्जाहीन रस्त्यांची कामे, निकृष्ट बांधकामे यासह अनेक ज्वलंत प्रश्न प्रलंबित आहेत. दूधगंगा कालव्याचे अस्तरीकरण उखडले तर धरणाच्या गळतीसाठी तीन ते चार टेंडर झाली, मात्र पसंतीचा कॉन्ट्रॅक्टर मिळाला नसल्याने काम रेंगाळले. राधानगरी विधानसभा विकास कामाचे रोल मॉडेल बनवायचे स्वप्न, यासाठीच लाडका काँन्टॅ्रक्टर योजना हद्दपार करण्यासाठी मी विधानसभेच्या मैदानात येतोय, अशी घोषणा ए वाय.पाटील यांनी करत विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकलं.
राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा येथील स्वप्नपरी सभागृहात आयोजित महाविकास आघाडी प्रणित जिल्ह्याचे नेते ए वाय.पाटील यांचा कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांचा जनसंपर्क मेळावा संपन्न झाला. अध्यक्षस्थानी अर्जुनवाडचे माजी सरपंच विलास शामराव पाटील हे होते. ते पुढे म्हणाले की चाळीस वर्ष लोकांच्या समस्या, विकास कामे, रोजगार यासाठी सदैव तत्पर राहिलो. कार्यकर्त्यांना सत्तेत विकेंद्रीकरण केलं. कार्यकर्त्यांची फॅक्टरी निर्माण करून त्यांना नेहमीच उभारी दिली. आपण आमदार झाल्यानंतर राधानगरी विधानसभेतील गावागावात विकास कामाचं शाश्वत रोल मॉडेल तयार करणार. तरुणांना रोजगार, महिला सक्षमीकरण, औद्योगिकीकरण, शेतकऱ्यांना पीक हमी भाव अशा योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचून सर्वांचा कायापालट करणार, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी नेताजीराव पाटील, युवराज वारके, विलास पाटील, शिवाजी पाटील, नंदुभाऊ पाटील, महादेव कोथळकर, मानसिंग पाटील, आनंदराव पाटील, संदीप पाटील, तानाजी काटकर, बबन जाधव, चंद्रकांत पाटील, धनाजी संकपाळ, संभाजी देसाई, प्रकाश पोवार, आप्पासाहेब आबदार, भगवान पातले, विकास पाटील, केडी चौगुले, गौतम कांबळे आदींसह मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. नामदेव चौगुले यांनी स्वागत, नेताजीराव पाटील यांनी प्रास्ताविक, सूत्रसंचालन रामराव इंगळे तर संभाजी देसाई यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.